घाटमाथ्यावर आहे जोरदार पाऊस. तर आज कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण हवामानाचा अंदाज पाहणार आहोत. तर मित्रांनो, कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसाने जोर धरला असून राज्यातील अनेक भागात पावसाचा वेग वाढलेला आहे. नद्या नाल्यांच्या पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ होत असल्याने सखल भागात पाणी साचल्याचा धोका निर्माण झाला आहे. हवामान खात्याने पुढील काही दिवसांसाठी राज्यात सतर्कतेचा इशारा दिला आहे. नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आणि प्रवास टाळण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. पावसामुळे शाळा, महाविद्यालये आणि वाहतूक व्यवस्थेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच सातारा, कोल्हापूर आणि नाशिकच्या घाटमाथ्यावर अतिवृष्टीची नोंद झाली आहे. या भागात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळत असून पालघर, ठाणे, मुंबई, धुळे, जळगाव आणि चंद्रपूर जिल्ह्यात विजासह जोरदार पावसाची शक्यता आहे. या भागासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक घाटमाथा, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा येथे जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.